हिवाळ्यात बाजारात वेगवेगळी फळं अधिक मिळतात. यातील एक महत्त्वाचं फळ म्हणजे संत्री. या दिवसामध्ये संत्री खाल्ल्यानं शरीराला अनेक फायदे मिळतात. संत्रीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आढळून आले, जे शरीराच्या इम्युनिटीसाठी फार गरजेचे आहे. थंडीच्या दिवसामध्ये रोगप्रतिकार शक्ती वीक झाल्यानं सतत सर्दी खोकला होत असते आणि संत्र्यामुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते आणि अनेक आजारापासून बचाव होतो. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये रोज एक संत्री खाल तर शरीराला अनेक फायदे मिळतात. अनेकांना असं वाटतं की संत्रा खाल्ल्यामुळे खोकला होईल, पण तसं काही नाहीये. त्याचे अनेक भरपूर फायदे होतात, कारण संत्र्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, ज्यामुळे पोट जास्त वेळ भरून राहतं, त्यामुळे जास्त खाणं टाळलं जातं, त्यामुळे तुमचं वजन वाढत नाही, तसंच तुमचं कॅलरीचं प्रमाण देखील कमी होतं. संत्री खाल्ल्यामुळे किडनी स्टोनचा धोकाही कमी होण्याची शक्यता असते. लघवीमध्ये सायट्रेटचं प्रमाण कमी असल्यानं किडनी स्टोन होऊ शकतो. सायट्रेट एक सायट्रिक ॲसिड असतं, जे सामान्यपणे संत्रीसारख्या आंबट फळांमध्ये आढळून येतं. किडनी स्टोन झालेल्या लोकांना साधारणपणे संत्र्याचा ज्यूस पिण्याचा सल्ला दिला जातो. याने लघवीतील सायट्रिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे किडनी स्टोनचा धोका कमी होतो. आंबट फळ खाऊन स्ट्रोकचा धोकाही कमी होतो असं म्हटलं जातं. संत्र्यामध्ये असलेले फ्लेवोनॉइड्स हृदयरोग वाढवण्याचा धोका कमी करतं. यासोबतच याने ब्लड सेल्सचं फंक्शन देखील अधिक चांगलं राहतं. संत्री केवळ आरोग्यासाठीच चांगली नाहीये, तर त्वचेसाठीही फायदेशीर आहेत. याने तुमची त्वचा तजेलदार राहते. त्वचेवर जर डाग किंवा पिंपल्स असतील तर ते देखील दूर होतात. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की संत्री नेमकी कशी खावीत आणि कोणत्या वेळेत खावीत जेणेकरून त्याचा जास्त फायदा होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी नाश्त्यामध्ये संत्री खाल्ल्यानं शरीराला व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्व भरपूर प्रमाणात मिळतात. सोबतच तुम्हाला फ्रेश वाटतं आणि दिवसभर ऊर्जा मिळते. जर तुम्ही जेवणानंतर संत्री खाल्ल्यानं तुमची पचनक्रिया चांगली होण्यासाठी मदत मिळते, पोट हलकं होतं. संत्र्याच्या रसात असे तत्व असतात ज्याने ॲसिडिटी कमी होते. वर्कआउट नंतर किंवा तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर संत्री खाल्ल्यानं शरीराला आवश्यक पोषण आणि एनर्जी मिळते. याने मांसपेशी रिकवर होतात आणि शरीर हायड्रेट राहतं. तर तुम्ही आहारामध्ये संत्र्याचा समावेश नक्की करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि अजून कोणत्या नवीन विषयावर हेल्थ रिलेटेड टिप्स हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.